नमस्कार मित्रांनो, तर आज मी गेलो होतो नांगोळीमध्ये असलेल्या भव्य आणि दिव्य पाच लाख पंचावन्न हजार रुपये असलेल्या बैलगाडी शर्यत बघण्यात. एक नंबर असं मैदान पार पडलं. चला तर आता आपण या जनरल गटामध्ये कोणत्या कोणत्या गाड्या पळणार आहेत आपण आता ते बघूया.
पहिल्यांदा समोर आपल्याला जी बैलजोडी दिसते ती रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची स्वतःची घरची जोडणा हिंद केसरी सुलतान आणि हिंद केसरी राम्या ही बैल जनरल गटात पळणार आहे आणि याचं गाडीवर राहणार आहे अनिल दादा बंड.
हां, पाटील डेरे बेलवडी जनरलला ब्रेकफेल बैजा प्रमोद वशा गॅस्को अमोल शिंदे जनरलला पण डेरे भिलवडी ढालगाव कॅडबरी पाटील डेरे फुलिया गाड जनरलला पण रायगड गाडीवान बापू खोत सिद्धेवाडी.
बैलाचं नाव सांगोला रा राजा आणि हेलिकॉप्टर जनरल गटात पळणार आहे. गाडीवान राव पांडेगाव.
बंडा आजबे घरची जोडना, तुकाराम ड्रायव्हर आहे. बाजार नाग्या फायटर सोन्या.
हिंदकेसरी तांबडा हरण्या करंजे शेठ गजा जनरल गट सागर पाटील.
पाच लाखाचं मैदान असल्यामुळं नियोजन एक नंबर होतं. तुम्ही आता पट्टा बघू शकताय, दोन्ही साईडला बॅरिगेटर आणि मधनं फक्त बैलांसाठी जागा होती. तर हे नियोजन आणि आयोजित यांचं मी आभार मानतो, कारण असं नियोजन केल्यामुळं बैलांना अजिबात त्रास होणार नाही. आता तुम्ही आता बघू शकताय की ब गटाच्या गाड्या परतल्या होत्या. मित्रांनो, आज आपण फक्त जनरल पाच लाख रुपयाचं मैदान हेच फक्त शेवटचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यामुळं मी काय जास्त आदत दुसरा वगैरे काय व्हिडिओ बनवला नाही. ब गटाच्या गाड्या परतल्या नाहीत तोपर्यंत ह्या सगळ्या जनरलच्या गाड्या पट्ट्यावर येऊन थांबल्या होत्या. मित्रांनो, कडक असं नियोजन असल्यामुळं बैल बैलगाडी आणि त्यांचा ड्रायव्हर प्रॉपर चेक करूनच आतमध्ये सोडत होते.
बराच वेळ गेले.
त्यानंतर पूर्ण सगळ्या गाड्या चेक केल्या आणि एक वर एक जसं गाड्या नोंद होत्या तसं आतमध्ये गाड्या सुरुवात केल्या होत्या सोडायला. मित्रांनो, डॉक्टरांच्याकडनं चेक झाल्यानंतर ह्या जनरलच्या गाड्या झोपून आल्या होत्या. नंबराप्रमाणे आत आल्या होत्या. हे एक नंबरला तांबडा हरण्याची गाडी नोंद होती, ती गाडी आत आली होती बघा. मित्रांनो, बऱ्याच गाड्यांचं मला नाव माहीत नाही, तर तुम्ही कमेंटमध्ये पण नक्की सांगा की कोणत्या कोणत्या गाड्या होत्या. टोटल जनरल गटामध्ये मला अकरा गाड्या नोंद होत्या असं समजलं होतं. तर ह्या अकरा गाड्या नंबराप्रमाणे आत येत होत्या. पब्लिक पण चांगल्या पद्धतीनं साथ देत होती सगळ्यांना. आता ह्यानंतर हे दोन नंबरची गाडी कोणती आली बघा. हे सांगोला राजा आणि हेलिकॉप्टर पाहिजे गाडीवान आहेत रावदादा पांडेगावकर. ही गाडी दोन नंबरला नोंद होती. मित्रांनो, नंबरावाईज गाड्या आत येत होत्या. नियोजन तर मला एक नंबर वाटलं. आणि तिथं साईडला स्क्रीन असल्यामुळे पब्लिक पण काही जास्त पट्ट्यावर येत नव्हती. निवांत स्क्रीनकडे बघत मैदान बघत बसले होते. त्यानंतर ही तीन नंबरची गाडी आत आली. मित्रांनो, माझ्या मते ही गाडी गुलब्याची आहे.
ही तीन नंबरला गुलब्याची गाडी नोंद होती. अं, हातला गुलब्या आणि गाडीवान आहेत शानूरबाई. मित्रांनो, गुलब्याचं पैरं होतं नाना थोरात कॅडबरी. त्यानंतर ही चार नंबरची गाडी नोंद होती बघा. ह्या माझ्या मते रमेश नाना खोत यांची घरची जोडणा सुलतान आणि राम्या, गाडीवान अनिलदादा बंडगर होती. आतमध्ये सोडताना पण कमिटीचे नियोजन एक नंबर होतं. बैलांसोबत जास्त माणसं अजिबात आत सोडत नव्हते आणि जसं सिक्वेन्स आहे तसंच गाड्या नंबराप्रमाणे लावत होत्या. आणि ह्या खास करून नुकताच पाऊस पडून गेल्यामुळं मैदानात फपुटा अजिबात नव्हतं, त्यामुळं मैदान बघायला सगळ्यांना एक नंबर असं मिळालं. आणि बॅरिगेटरमध्ये जास्त कोण येत नव्हतं, त्यामुळं बैला बैलांना बुजवाबुजवी हे प्रमाण इथं कमीच होतं. त्यानंतर ही गाडी आपल्यासमोर दिसते ती कुठली आहे? ब्रेकफेल बैजा आणि पमू प्रमोददादा थोरात यांची गाडी होती. त्याच्यात गाडीवान आहेत अमर शिंदे गॅस्को दादा. ही पण गाडी आज चांगली पळाली बघा. सगळ्या गाड्या आत आल्यानंतर काय, जनरलची बैल आहेत म्हटल्यावर काय जास्त उशीर थांबणार नाही, सगळ्यात माहित होतं. तोपर्यंत ह्या गाड्या निघाल्या बघा. एक नंबर अशा गाड्या सुटल्या होत्या. बिंड्यातनं गाड्या जात्यानंतर पट्ट्यावरून निघाल्या होत्या.
बघू बघूच तोपर्यंत गाड्या कलरला देखील आल्या होत्या.
मित्रांनो, कलरला आल्यानंतर काय एकापेक्षा एक चुरशीचा असा सामना चालू झाला होता. मित्रांनो, कलरला स्टार्टिंगला आपल्याला पहिल्यांदा गाडी जसं जवळ येत होते तसं पब्लिक पण जरा जरा पुढे येत होतं बघा. कलरला आता आपण बघूया कोणत्या कोणत्या गाड्या फिरत्यात सिक्वेन्स प्रमाणे. एक नंबरला माझ्या मते तांबडा हरण्याची गाडी आली होती. मित्रांनो, गाडीला वेग भरपूर होता बघा. त्यानंतर जे गाड्या सगळ्या बिंडात आल्या होत्या, थोडीशी गडबड झाली होती. पब्लिक कसं मध्ये येते त्यामुळे थोडं प्रॉब्लेम होते. पब्लिकांना माझी एकच विनंती आहे की असं कलरला वगैरे जास्त मध्ये जात नव्हता, बैलांना थोडा त्रास होऊ शकते.
कलर पण एक नंबर झालं आणि त्यानंतर लगेच गाड्या परतल्या. मित्रांनो, जिथनं सुटते तिथं पाठीमागच कलर होतो, त्यामुळे सगळेजण नांगोळी मैदानचा मानकरी कोण ठरणार, तर एक नंबरचा मानकरी ठरला रमेश नाना खोत यांची घरची जोडणा सुलतान आणि राम्या, गाडीवान होते अनिल बंडगर दादा.
सगळ्यांना ओढ होती की
त्यानंतर दोन नंबरचा मानकरी ठरला प्रकाश देवकडे तांबडा हरण्या व शरद शेठ यांचे करंजी गजा, गाडीवान होते सागर पाटील. आणि तसेच तीन नंबरचा मानकरी ठरला नामदेव जन जानकर अंकले गुलब्या आणि राजदीप नाना थोरात यांचा.